नमस्कार मित्रांनो, मी दत्तात्रेय विनायक गायकवाड, अखिल भारतीय मराठा महासंघाचं मी शहर प्रमुख होतो, तसंच मराठा क्रांती मोर्चाचं सुद्धा काम केलेलं. मित्रांनो, करो योग रहो निरोग या उक्तीप्रमाणे आज आमचं अखिल योग साधना तळजाई, अखिल योग मित्र तळजाई या परिवाराच्या वतीने गेले कित्येक वर्ष आमच्या आदरणीय मार्गदर्शकांखाली आम्ही या ठिकाणी योग करत असतो, व्यायाम करत असतो. प्रत्येकाने आपल्या जीवनामध्ये या ठिकाणी व्यायाम केला पाहिजे. आरोग्यम धनसंपदा, पैसे पाणी सगळे असतं, पण त्याच पद्धतीने आरोग्य देखील आपलं चांगलं असलं पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला व्यायाम करायला पाहिजे आणि रोज कमीत कमी पंचेचाळीस मिनिट आपण स्वतःसाठी दिले पाहिजेत व या पद्धतीने आपण निरोगी राहिलं पाहिजे व आपण अनेक लोकांना आपल्या शेजारी पाजारी मित्र नातेवाईक यांना देखील यासाठी प्रवृत्त केलं पाहिजे. हाच माझा संदेश या ठिकाणी राहील व सर्वांना मी या आजच्या दिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर, व्यायाम करण्याच्या अगोदर तुमच्या आरोग्याची काय परिस्थिती होती आणि व्यायाम केल्यानंतर काय झाले?
व्यायाम करण्याच्या अगोदर माझ्या आरोग्यामध्ये असा आळशीपणा होता, आळस यायचा आणि व्यायाम केल्यानंतर जी चुस्तिलेपणा आलेला आहे, कामामध्ये जी प्रगती झालेली आहे, एक असं चैतन्य निर्माण झालेले आहे.
जे पुणेकर आळस करतात व्यायाम करण्यासाठी त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
नाही, रोज व्यायाम करा, व्यायामाने तुमचं आरोग्य चांगलं राहील आणि दवाखान्याची वारी तुम्हाला करावी लागणार नाही. हाच संदेश मी माझ्या पुणेकरांना देईल.
बघू शकता या ठिकाणी सर्व मित्रपरिवार येऊन या ठिकाणी तळजाई या वन विभागामध्ये येऊन त्यांनी सर्वजण व्यायाम करतात. खरंच यांचा आदर्श घेतला पाहिजे. हे सकाळचे मै सकाळच्या पार्टीचे मित्र आहेत ते सर्वजण, यांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे.
धन्यवाद, धन्यवाद सर.